छोटी मालकीण म्हटलं की एक अ, वेगळं नाव आहे, एक कॅची नाव आहे, टायटलच एक वेगळं आहे, त्याच्यामध्ये रुबा अक्षरचा एक रुबाबदार अंदाज, तुमचं एक तुमची एक वेगळी स्टाईल, तुमची एक वेगळी पर्सनॅलिटी ते पाहायला मिळाली, तुमची एक वेगळी नेहमीच पाहायला मिळते. याबद्दल काय सांगा? पूर्ण हे एक अ, गावखेड्यातली एक गोष्ट दाखवण्यात आलेली कुठे.
हा एक नाशिकच्या जवळचं खेडं असं म्हटलेलं आहे. अण्णासाहेब चांदूरकर, उत्तमराव चांदूरकरांचा तिथे खूप दबदबा आहे. ते शेतकरी सोसायटीचे काहीतरी अध्यक्ष वगैरे आहेत आणि भयंकर सेल्फ सेंटर्ड आणि भयंकर दुराग्रही, भयंकर उर्मट, उद्धट. थोडक्यात सांगू का, जसा मी नाही आहे तसा हा <laughs> तसं हे कॅरेक्टर आहे जे एक्झॅक्टली याच्या आधीच्या कॅरेक्टरच्या उलटं आहे. मी असं कॅरेक्टर पहिल्यांदा करतो. इतकं वाईट, म्हणजे ज्याला म्हणतो आपण की दुसऱ्याचं चांगलं न बघवणारा किंवा खूप स्वतःचं स्वतःचं बघणारा, असं ते कॅरेक्टर आहे. टिपिकल डार्क ब्लॅक कॅरेक्टर आहे, not grey also, तो वाईटच आहे असंच ते कॅरेक्टर आहे. अक्षरबरोबर तर मी खूप आधीपासून काम केलं आहे. मी त्याला अगदी या क्षेत्रात येण्याच्या आधीपासून मी ओळखतो. तो स्टुडंट होता तेव्हापासून. या मुलीशी माझी इथे ओळख झाली, पण शी is brilliant, ती हुशार आहे, ती एम एस सी झालेली आहे आणि that reflects, म्हणजे तुमचं एज्युकेशन करण्या वेगळ्या कारणाने रिफ्लेक्ट करतं. ती एक तर मुख्य फोटोजेनिक आहे, सावळी आहे तुझ्यासारखी, त्यामुळे ती कॅमेराला खूप छान दिसते. फीचर्स खूप शार्प आहेत तिचे, हाईट चांगली आहे. हळूहळू ग्रूम होईल, पण म्हणजे तिचं काय काय प्रॉब्लेम्स आहेत, मराठीचे प्रॉब्लेम्स थोडेसे असतात. मुंबईतल्या कॉलेजच्या मुलींना थोडंसं मराठी तेवढंसं काही काही उच्चार, पण तो त्यांचा दोष नाही, हळूहळू शिकेल. पण बाकी ती छान दिसते खूप स्क्रीनवर.
मढचं आणि तुमचं एक वेगळं कनेक्शन आहे. मढचं तुमच्या ह्याच्या आधी बऱ्याच मालिका झालेल्या आहेत मढमध्ये I think so. तर तुमचं मढचं किती कनेक्शन आहे? तुम्ही किती बीचवर वगैरे फिरायला वगैरे कधी जाण्याची संधी वगैरे मिळते की नाही या कलाकारांचं?
इरिटेटिंग प्रश्नांमध्ये हा प्रश्न विचारायला पाहिजे होतास, आणि ते या दिवसांमध्ये इतका प्रचंड वास त्या सुक्या माशांचा येत असतो. सो बीचवर जाणं तर फारच कठीण आहे, कुणीच जाऊ शकत नाही. म्हणजे मला वाटत नाही अक्साला थोडंसं कमी असेल वास किंवा मार्वेला थोडा कमी असेल वास, पण ठीक आहे, शांतता असते. पावसाळ्यात छान असतं, हिवाळ्यात चांगलं असतं, पण उन्हाळ्यात दिस is worst. मी मगाशी म्हटलं तो की समुद्राच्या आम्ही फार जवळ आहोत, शंभर मीटरवर आहोत, आणि ह्युमिडिटी नव्वदच्या वर जाते आणि टेम्परेचर पस्तीसच्या वर जातं. So it becomes pressure cooker. म्हणजे कधी पटकन इथून शिट्टी वाजेल आणि <laughs> स्टीम बाहेर येईल असं वाटतं अक्षरशः.
आता मालिका प्रचंड वेगळ्या आहेत आणि सुरुवातीच्या मालिका म्हणजे वादळवाट, आभाळमाया तो एक वेगळा पॅच होता आणि आत्ताचा मालिकेचा पूर्ण एक बदलला आहे. त्याबद्दल हा पूर्ण ड्रास्टिक चेंज मालिकेबद्दल झाला, लोकांची मेंटॅलिटी पण अ, जेवढी आभाळमाया, वादळवाटला जी प्रसिद्धी किंवा बाकीच्या ज- एका लग्नात तिसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या मनात राहिल्यात तर आत्ताच्या खूप कमी वेळात तेवढी पब्लिसिटी करू शकतात. तुम्हाला काय वाटतं त्या?
टेस्ट बदलत जाते लोकांची, तसं तसं लोकांना काय आवडतं तो सर्वे केला जातो. चॅनलचे काही एक्सपर्ट्स असतात किंवा काही सर्वेच्या पद्धती असतात, मला वाटतं त्या ते घेत असले पाहिजे आणि त्याप्रमाणे कथानक, त्याप्रमाणे त्याचा लुक किंवा त्या पूर्ण मालिकेचं स्वरूप ठरवत असले पाहिजेत. त्यात आमची कडी सगळ्यात शेवटची येते ॲक्टरची. ॲक्च्युली सगळा रिसर्च आधी होतो, सर्व सगळा सर्वे आधी होतो, सब्जेक्ट ठरतो, तो कसा फुलवायचा, कसा काय करायचा, हे सगळं आधी ठरतं आणि सगळ्यात शेवटची कडी आम्ही असतो, जे डायलॉग आमच्या हातात येतात ते तो पूर्ण अप्रूव्ह होऊन सगळ्यातनं फिल्टर होऊन आमच्याकडे येतो. त्यामुळे आम्ही नंतर फार तर एखादा शब्द चुकीचा असेल तर तो बदलू शकतो किंवा आमच्या पद्धतीने वेगळ्या प्रकारे बोलू शकतो किंवा मग रोल वाईज जे काय आमचे इनपुट्स असतील किंवा काही लकबी असतील किंवा काय मॅनरिझम्स असतील तेवढ्या फक्त देऊ शकतो. पण हे काहीही आमच्या हातात नाही आहे. हे आमचं लक किंवा आमचं मेहनत किंवा आम्ही जे काय पहिल्या आठवड्यातच खूप ड्रामॅटिक सिक्वेन्सेस, खूप हाय ड्रामावाले सिक्वेन्सेस शूट केले. आमच्या डिरेक्टरनी खूप चांगल्या प्रकारे ते शूट केले, लोकांना ते आवडले, म्हणून आम्ही पहिल्याच आठवड्यात नंबर वनला आलो. पण ते काहीच तुमच्या हातात नसतं. त्या टाईपच्या सिरियल्स होत्या कारण तेव्हा ते तशी टेस्ट होती असं पण म्हणूया, कारण याच्यावर चॅलेंज कोणीच करू शकत नाही ना, तर लोकांना तसं आवडतं आहे. सो
मालिका की नाटक?
असं डावं उजवं नाही ठरवता येणार. अभिनय हा माझा व्यवसाय झाला आहे आता. सो मी मालिकेत पण अभिनय करतो, नाटकात पण अभिनय करतो आणि चित्रपटात पण अभिनय करतो. पण कलाकार म्हणून म्हण म्हणशील तर मला असं वाटतं की कुठल्याही कलाकाराला ज्यांनी नाटक केलेलं आहे किंवा करतो त्याला नाटक जास्त आवडतं, कारण ती प्रयोगशील कला आहे. तिथे मला करेक्शनला वाव आहे. इथे मी या टेलिव्हिजनला काय किंवा चित्रपटाला काय, एकदा शॉट दिला की त्याच्यामध्ये मला करेक्शन्स नाही करता येत. दोन्ही माध्यमं ॲक्टरची नाही आहेत. म्हणजे हे माध्यम जे आहे टेलिव्हिजन, हे रायटर्स मीडिया झालं आहे आता, आणि चित्रपट हे दिग्दर्शकाचं माध्यम आहे. पण नाटक हे पहिल्यापासून ॲक्टरचं मीडियम होतं आणि ते ॲक्टर्स मीडियम आहे अजूनही. नटच ते कन्व्हे करतो म्हणजे शेवटी. सो त्याच्यामुळे जास्त मजा येते आणि हजार, दोन हजार, तीन हजार, पाच हजारपर्यंत तुम्हाला त्या करेक्शन्सला वाव आहे, ते नाही मिळत इकडे कुठेच करायला.